नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील Baglan तालुक्यात असलेल्या साल्हेर किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. साल्हेर किल्ला UNESCO च्या जागतिक वारसा स्थळ यादीत समाविष्ट करण्यात आला आहे. ही बातमी शिवभक्तांमध्ये जल्लोष निर्माण करणारी आहे. हा किल्ला नाशिक जिल्ह्यातील Baglan तालुक्यात आहे आणि त्याची उंची समुद्र सपाटीपासून एक हजार पाचशे सदुसष्ट मीटर आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये सत्तावन्न गिरिदुर्ग आहेत. या गिरिदुर्गांमध्ये Maharashtra तील सर्वात उंच असा साल्हेरचा किल्ला येतो. साल्हेर किल्ल्याचा इतिहास खूप समृद्ध आहे. येथे सोळाशे एकाहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांकडून किल्ला जिंकून घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या Baglan मोहिमेत साल्हेर किल्ला स्वराज्यात दाखल झाला होता. मराठा सैन्याने मुघलांविरुद्ध खुल्या मैदानात जिंकलेली पहिली लढाई म्हणून साल्हेरची लढाई प्रसिद्ध आहे. साल्हेर किल्ल्यावर अनेक प्राचीन मंदिरे आणि अवशेष आहेत, ज्यामुळे पर्यटक या ठिकाणी आकर्षित होतात. किल्ल्याची वास्तुकला आणि नैसर्गिक सौंदर्य यामुळे हा किल्ला ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. साल्हेर किल्ल्यावर जाण्यासाठी वाघंबे आणि साल्हेरवाडी असे दोन मार्ग आहेत. साल्हेर किल्ल्याला साल्हेरवाडीकडून सहा व वाघांबेकडून चार दरवाजे आहेत. साल्हेर गावाच्या बाजूने लांबलचक नव्याने बांधलेली भक्कम तटबंदी आपल्याला पाहायला मिळेल. किल्ल्यावर राहण्यासाठी वन विभागाचे विश्रांतीगृह आणि गुहा आपण पाहू शकता. साल्हेरचा माथा हा चारही बाजूने उंच कातळ कड्यांनी वेढलेला असल्यामुळे तटबंदीची फारशी आवश्यकता नव्हती. माथ्यावरच्या पठारावर एक उंच टेकडी आहे. ही टेकडी म्हणजे गडावरील सर्वोच्च ठिकाण. मित्रांनो, हा किल्ला प्रभावी वास्तुकला प्रदर्शित करतो आणि आजूबाजूच्या लँडस्केपचे चित्तथरारक दृश्य देतो. साल्हेर किल्ला हे एक लोकप्रिय ट्रेकिंग डेस्टिनेशन आहे, जे साहसी, उत्साही आणि निसर्गप्रेमींना आकर्षित करते. किल्ल्याचा ट्रेक मध्यम आव्हानात्मक मानला जातो, जो अनुभवी आणि नवीन ट्रेकरसाठी योग्य आहे. ट्रेकिंगसाठी ऑक्टोबर ते मार्च हा आदर्श काळ योग्य मानला जातो. हवामान थंड आणि आल्हाददायक असते. मित्रांनो, किल्ल्याच्या आसपास बघण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. यामध्ये मुल्हेर किल्ला परिसरातील आणखी एक ऐतिहासिक किल्ला, जो त्याच्या स्थापत्यशास्त्रीय महत्त्व आणि निसर्गरम्य दृश्यांसाठी ओळखला जातो. मांगीतुंगी एक प्रसिद्ध जैन तीर्थस्थळ, जिथे दोन शिखरे आहेत आणि ज्यावरून विहंगमय दृश्य आपल्याला बघायला मिळेल.
साल्हेर किल्ल्यावर मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत, ज्यामध्ये विश्रामगृहे आणि मार्गदर्शित टूर यांचा समावेश आहे. शाश्वत पर्यटन पद्धतींना प्रोत्साहन देताना किल्ल्याचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व जपण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले जात आहेत. एकंदरीत साल्हेर किल्ला हा इतिहासप्रेमी, साहसी आणि निसर्गप्रेमींसाठी अवश्य भेट देण्यासारखे ठिकाण आहे. जागतिक वारसा स्थळात समाविष्ट झाल्याने व दुर्ग संपदेला जागतिक ओळख मिळाल्याने पर्यटनास चालना मिळणार हे नक्कीच. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील Baglan तालुक्यात असलेल्या साल्हेर किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.